NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. shahada नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपच्या माधवी मकरंद पाटील यांची निवड. आयडियल इंग्लिश स्कूलमध्ये वार्षिक सांस्कृतिक महोत्सव उत्साहात. विविध मागण्यांसाठी मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा. जल्लोषात जितेंद्र जमदाडे यांची स्वीकृत नगरसेवकपदी निवड. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त मेगा जॉब फेअर व मॉडेल करिअर सेंटरची सुरुवात. आता सविस्तर बातम्या. shahada नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपच्या माधवी मकरंद पाटील यांची निवड झाल्याने शहरातील राजकीय वातावरणात उत्साह संचारला आहे. निवड प्रक्रियेनंतर भाजप कार्यकर्त्यांनी ढोल ताशे व फटाक्यांच्या आतषबाजीत जल्लोष करत आपली ताकद दाखवली. यावेळी स्वीकृत नगरसेवक म्हणून भाजपचे कल्पेश पाटील व यशवंत पाटील तर जनता विकास आघाडीचे जितेंद्र जमदाडे यांचीही नावे जाहीर करण्यात आली. यावेळी भव्य मिरवणूक काढण्यात आली. उपनगराध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारताना माधवी पाटील यांनी नागरिकांचे आभार मानत शहराच्या विकासासाठी सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन काम करण्याचा निर्धार व्यक्त केला.
आज आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नगरसेवकांनी पदभार स्वीकारला आहे आणि त्याचबरोबर माझ्यावर उपनगराध्यक्षाची जी जबाबदारी पाडली आहे ती माझ्या सगळे 19 नगरसेवकांच्या मदतीने अगदी व्यवस्थितपणे पार पाडेल असा मला विश्वास आहे आणि त्या सगळ्यांचा सपोर्ट तर नक्कीच असणार आहे. पण त्याचनुसार जसं की लोकनियुक्त नगराध्यक्षांनी सांगितलं की सर्वांनी एकत्र येऊन आणि काम करायचंय, पण बोलायची भाषा एक आणि वागायची भाषा जर दुसरी असेल तर आम्ही पण ते दाखवून देऊ की आम्ही काय करू शकतो. शेवटी जनतेने आम्हाला कौल दिला आहे, आम्हाला निवडून दिलं आहे. shahada शहराला आम्हाला सुंदर आणि स्वच्छ करायचंच आहे, पण ज्याप्रमाणे ते सांगतात की ठराव यायला पाहिजे आणि नंतर नंतर मंजूर होणार आहे, तर सगळ्या पदाधिकाऱ्यांनी ठराव घ्यायला पाहिजे काहीही करताना. काल जी घटना घडली त्यासाठी मी सांगू इच्छिते की काहीही चोरी वगैरे झाली नव्हती, पण चोरी झाल्याचा त्यांनी आग आणला आणि आज सकाळी आम्ही इथं आलो तेव्हा तिथं कुलूप होतं. तर हे कुलूप लावण्याआधी त्यांनी ठराव पास केला होता का? कुलूप लावण्याचा अधिकार नगराध्यक्षांना असतो की इथल्या कर्मचारींना असतो की अधिकाऱ्यांना असतो, असा माझा प्रश्न त्यांच्यासाठी आहे. आणि सगळेच जनतेला, अधिकाऱ्यांना मी ग्वाही देते की त्यांनी जे काम आम्हा सर्व बांधवांना सोपवलं आहे ते आम्ही नक्कीच पार पाडू.
Bureau report, NDT news. Shahada शहरातील आयडियल इंग्लिश स्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात वार्षिक सांस्कृतिक महोत्सव मोठ्या उत्साहात पार पडला. हम भारत के है, तेरी उंगली पकड के चला यासारख्या देशप्रेम व मातृत्व भावनेने ओतप्रोत गीतांवर चिमुकल्यांनी सादर केलेल्या नृत्यांनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमात भारतीय संस्कृती, एकता, बंधुता आणि देशप्रेम यांचा सुरेख संगम पाहायला मिळाला. महोत्सवाला विविध क्षेत्रातील मान्यवर, पालक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राचार्य अंजुम पठाण यांच्यासह शिक्षकवृंदाने परिश्रम घेतले, तर सूत्रसंचालन इफ्तिकार मेहतर यांनी केले. Bureau report, NDT news. Shahada येथे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या ग्रामीण युनियन व मजूर संघटनांच्या वतीने विविध प्रलंबित मागण्यांसाठी उपविभागीय कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. केंद्र व राज्य सरकारच्या कामगार, शेतमजूर तसेच ग्रामीण योजनांतील विलंबनाबाबत लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आले. रोजगार हमी योजनेचे नाव बदलण्याचा निर्णय तात्काळ रद्द करावा, ग्रामीण व शहरी मजुरांना तात्काळ रोजगार उपलब्ध करून द्यावा, जलजमीन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामांमध्ये दिरंगाई करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई करून त्यांना काळ्या यादीत टाकावे, तसेच जिल्हा व तालुक्यातील अपूर्ण कामे त्वरित पूर्ण करावीत, अशा प्रमुख मागण्या आंदोलकांनी मांडल्या. या मोर्चात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे सुनील गायकवाड, संतोष गायकवाड, किरण मोरे यांच्यासह अनेक महिला कार्यकर्ते सहभागी झाले होते. Bureau report, NDT news. जनता विकास आघाडीच्या वतीने जितेंद्र जमदाडे यांची स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड करण्यात आली. या निवडीची घोषणा होताच आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष केला. फटाक्यांची आतषबाजी, एकमेकांना शुभेच्छा देत आनंद व्यक्त करण्यात आला. जितेंद्र जमदाडे हे सामाजिक व विकास कामांमध्ये सक्रिय असून त्यांच्या निवडीमुळे नगरपालिकेतील आघाडीची ताकद वाढल्याचे मानले जात आहे. त्यांच्या माध्यमातून शहरातील नागरी प्रश्नांना प्राधान्य मिळेल अशी अपेक्षा कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
सर्वप्रथम मी जिल्ह्याचे नेते तथा आमदार आदरणीय चंद्रकांत रघुवंशी साहेब व स्थानिक आमचे नेते जहीरभाई शेख यांनी माझ्या स्वीकृत नगरसेवकाबद्दल नवनिर्वाचित नगराध्यक्ष आदरणीय अभिजित भाऊ पाटील यांना जी शिफारस केली त्याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नवनिर्वाचित नगराध्यक्ष अभिजित भाऊ पाटील आणि सर्व नवनिर्वाचित जनता आघाडीचे जे नगरसेवक आहेत यांनी माझ्यावर जो विश्वास दाखवला त्या विश्वासाचा मी कधीही तडा जाऊ देणार नाही. विश्वास सार्थ जपण्याचा परिपूर्ण प्रयत्न करेल. पडद्यामागचे आणि पडद्यावर असणारे जे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जे माझे मित्र असतील त्यांनी देखील या भूमिकेमध्ये सक्रिय भाग दाखवला. मी त्यांच्या देखील मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्यावर त्यांनी जी जबाबदारी दिलेली आहे, त्यांनी जो शहर विकासाचा संकल्प घेतलेला आहे त्या संकल्पामध्ये त्यांच्या हातात हात घालून या शहराचा विकास कसा केला जाईल, या शहराला सुंदर अधिक सुंदर कसं केलं जाईल, सुशोभीकरण कसं वाढवलं जाईल, विकास कसा वाढवला जाईल, हा प्रमुख ध्येय ठेवूनच मी नगरसेवक म्हणून मी त्यांच्याबरोबर या ठिकाणी काम करणार आहोत.
Bureau report, NDT news. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या वाढदिवसानिमित्त dondaicha येथे तरुणांसाठी मेगा जॉब फेअर आयोजित करण्यात आला आहे. याचवेळी Shri Jaykumar Rawal institute of technology Dondaicha येथे मॉडेल करिअर सेंटरचा शुभारंभ होणार आहे. या जॉब फेअरमध्ये 20पेक्षा अधिक नामांकित कंपन्या सहभागी होणार असून विविध क्षेत्रातील 500हून अधिक नोकरीच्या संधी उपलब्ध असतील. 10वी, 12वी, ITI, diploma व पदवीधर उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी असून हा मेगा जॉब फेअर शुक्रवार 16 जानेवारी 2026 रोजी Dadasaheb Rawal knowledge city, Mandal road, Dondaicha येथे होणार आहे.
नमस्कार, मी डॉक्टर DM Patel, प्राचार्य, Shri Jaykumar Rawal institute of technology, Dondaicha. माननीय मंत्री महोदय नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य मेगा जॉब फेअर आयोजित करण्यात आला आहे. याच निमित्ताने केंद्र सरकारच्या कामगार व रोजगार मंत्रालयाच्या मार्गदर्शनाखाली आणि CII यांच्या सहकार्याने मॉडेल करिअर सेंटरची सुरुवात करण्यात येत आहे. या जॉब फेअरमध्ये 20 पेक्षा अधिक कंपन्यांचा सहभाग आहे आणि 500हून अधिक नोकरीची संधी उपलब्ध करून पूर्णतः मोफत नोंदणी करण्यात येणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना 7, 15 व 90 दिवसाचे मोफत कौशल्य प्रशिक्षण देण्यात येणार असून प्रशिक्षण दरम्यान स्टायपेंड म्हणजेच पगार स्वरूपात मानधनही दिले जाणार आहे. हा जॉब फेअर शुक्रवार 16 जानेवारी 2026 रोजी Shri Jaykumar Rawal institute of technology, Dondaicha येथे होणार आहे. 10वी, 12वी, ITI, diploma व पदवीधर युवक युवतींनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन करतो. धन्यवाद.
Bureau report, NDT news.